आपण पाहताय maymauli news channel.
भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा बनचिंचोली तालुका हदगाव जिल्हा नांदेड यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळच्या जागेवर झालेले अतिक्रमण हटविण्यासाठी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वीस महिलांनी भर पावसात आमरण उपोषण सुरू केले आहे. मागील दोन दिवसापासून या आमरण उपोषणाची दखल घेतली नसल्याने भर पावसामुळे काही उपोषणार्थी महिला भगिनी आजारी पडत असल्याची माहिती समोर येत आहे. हदगाव व हिमायत नगरचे विद्यमान आमदार आदरणीय बाबुराव कदम कोहळीकर यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपोषण स्थळी भेट देऊन अतिक्रमण झाले असेल तर ते कच्चे असो की पक्के असो, ते काढून जागा मोकळी करण्यात येईल असे त्यांनी उपोषणार्थी महिलांना आश्वासन दिले आहे. परंतु महसूल व पंचायत समिती प्रशासनाने सदरील अतिक्रमणाची अद्यापही दखल घेतली नाही. त्यामुळे तालुक्यातील बौद्ध समाजात तीव्र असंतोष पसरला असल्याचे आमच्या प्रतिनिधींनी कळविले आहे. यावेळी आमदार आदरणीय बाबुराव कदम कोहळीकर हे उपोषणकर्त्या महिलांशी चर्चा करताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी प्रकाश पाटील जाधव, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड उत्तर विभाग.
आमचं आम्हाला बाबासाहेबाचं आहे तितकं करायचं.
ठीक आहे. जुनी जुनी राऊत सर, जुना आठ ग्राह्य दिल्या जाईल आणि पोलीस संरक्षणात पूर्णला पूर्ण किती मग यो बांधकाम पक्का असो की कच्चा असो पूर्ण त्यांचं काढून अ, तिथं अ, बाबासाहेबांची
आम्हाला तिथं इथभरच पाहिजे. कसं आहे राव साहेब?
जागा मोकळी करून द्यायची.
जागा आहे.